नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत करतो आणि सर्व मजेतच असतील असं मला वाटतंय. आणि आज आम्ही मागवलेलं आहे, काय पार्सल काय आलंय, पण काय काय आलंय सर, काय साव्या? तर आम्ही मेशो ॲप वरून खेळणी मागवले साव्या आणि जिजासाठी. आणि आज आम्ही आता त्याचे अनबॉक्सिंग करणार आहे. साव्या अनबॉक्सिंग करणार आहे. चल साव्या इकडे बसा. जिजा असं मी कापून देतो. आणि साव्याने लय फोर्स केला, मग मागवायला लागले मला. कितीला आहेत पण अक्षरे? जास्त नाही, 500 रुपयाला मागवलेले आहेत. बघूया आता याच्यात काय काय आहे. उघडा उघडा बघूया. ते येत नाही ना वरचं स्टिकर. तुला आवडतील ना जाजो? हे बिल काढलेलं आहे पहिला, आम्ही बिल काढून घेतलेलं आहे. आणि याच्यात बघूया आता काय आहे. साव्या आणि जीसाठी मागवलेले खेळणे, लकी ड्रॉ. थांब थांब, कॅमेरावाले जवळ घ्या, एक एक वस्तू काढा. आता काय काय आलेत बघूया त्याच्यात. थांब थांब थांब. अरे रे रे, जिजा भरपूर खुश झालेले आहे. अरे रे रे, अरे अरे रे रे. आणि हे मिक्सर आलेलं आहे, मिक्सर मिक्सर मिक्सर. आणि याला वायर पण आहे. हे बघा मिक्सर पहिला आहे काय साऊ?
मिक्सर.
मिक्सर मिक्सर आलाय पहिला. त्याच्यानंतर ही डाल वाढायला बालडी का चिंपट
बादली.
बादली, हे बास्केट. आणि हा डबा, डब्याचं ढाकण कुठं आहे?
मला काय माहिती?
डब्याचं ढाकण, हे जेवायला प्लेट. आणि सर्व वतन बघूया आता.
वा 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 वा, रे जिजा खुश झालेली आहे आमची. अरे गॅस पण आलाय, गॅस आईला भारी
पेला बघा भाजी भाजी भाजी.
गॅस आहे. सिलेंडर पण आलाय, भरलेला नाही आहे पण ना, भरलेला सिलेंडर नाही. लायटर,
छोटूसा कप चहा प्यायला. झाला भाजी का हंडा.
छोटूसा कप, हंडा कलशी.
हंडा काची.
अरे विली पण आले भाजी कापायला, भाजी कापायला विली. काय काय आहे सावो, काय आहे?
हा कुठे आहे?
पोलपाट नाही, पोलपाट कुठे गेला? रवी आहे ताक बनवायला.
पोलपाट कुठं?
पोलपाट नाही आलाय. आता याच्यात काय काय वस्तू नाही आल्या त्या. पोलपाट आहे
हा हा, भेटला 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 भेटला.
तो, फ्रायपन, तवा,
जिजा, हे बघ.
फ्रायपन, तवा सर्व आलेला आहे.
मलाच नाही. पप्पा कुठं लावतात?
लाईटला मिक्सर आहे ना तो बाबू,
गॅस चालू करायला.
मिक्सर आहे. मिक्स.
बाबू बाबू ताप तू मिक्सर मध्ये हे कर, तुला वाट हे घे. कर आणि ह्याच्या प्लेट मध्ये काढून ठेवा. दीदी, हे कुठे लावायचं? दीदी, कुठे लावायचं? हे नाही लावायचं. कुठं कुठं असं इथं असं कर.
चला जेवण बनवायला सुरुवात केली आहे श्राव्याने. चला जेवण झाले असले तर आम्हाला द्या पटपट पटपट द्या जेवण.
दे टाक हे.
मिक्सर पण लावलं लगेच.
टाक टाक टाक. हे पण कर. हे घे, थांब लावून दे.
मिक्सरला मसाल्याचं भांडं लावलेलं आहे आता.
बास बास बाबू.
जिजा मिक्सर चालू कर.
लाव. लाव, हा लाव. हा. काय चाललंय तुझं? सारं बनवताय तर खेळताय मी.
Okay okay. तर आता आलेला आहे सिलेंडर, शेगडी, लायटर, दोन हंडा कलशी, हंडा आहे का कलशी आहे. हा डबा आहे चपातीचं पीठ ठेवायला, मिक्सर, पाणी तापवाय तपेला, चपाती ठेवायला चपातीचं भांडं, पंचपान आहे आणि टोप, चाय प्यायला पेला, हे चम्मच आहे, आता हे बघा झारा,
आणि बांडी आणि हा बघा बांडी,
बालडी, बालडी बसून दाखव जाजू.
बांडी बघा.
हे इडलीचं भांडं आहे फक्त, आतला ट्रे आहे पण त्याचं भांडं नाही आहे.
आणि अशी काढायला
भांडं कुठं आहे? हे चहा प्यायला पेले आहेत,
छोटे छोटे.
छोटे छोटे दोन पेले. हे दोन मटनचा आणि चिकनचा रस्सा बनवायला टोप, चपाती भाजायला लाटणी, पोलपाट, कचरा काढायला
आणि झाडू कुठं आहे?
झाडू नाही आले. हे खोबरा किसायला किसणी, ही गालणी चहाची. आणि वा भरपूर आलेला आहे, विली आलेली आहे. तर आता अरे धार पण आहे हिला. तर आता साव्याने जिजा खेळणार आहे. आता काय काय खेळणार तुम्ही?
मम्मा,
तर मित्रांनो 480 रुपये मीशो ॲपवरून आम्ही मागवलेले आहे, पण एवढं काय खास खेळली नाही आहे. पण जिजा खुश आहे आमची. जिजा व्हेरी गुड, मस्त आहेत.
हा हा.
वा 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 वा. चल मित्रांनो, आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
करायची.
तोपर्यंत टाटा बाय बाय.
हा खायची.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जिजा सांग, खेळणी तुला आवडले?
हा.
साव्या तुला पण आवडले खेळणी?
हा.
Very good. आणि खेळणी चांगली आहेत, आता खेळणार आम्ही. चला टेक केअर, बाय बाय.
<laughs>